हॅलो मित्रांनो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत तर इयत्ता या ठिकाणी इयत्ता सहावी इयत्ता सहावीचा आपण जो आहे चॅप्टर सरावसंच सात या ठिकाणी सोडवत आहोत. आपण पूर्णांक संख्येमध्ये सरावसंच सात कशा पद्धतीने सोडवायचं समजून घेऊया. बघा, या ठिकाणी आपल्याला हे चिन्ह, हे चिन्ह आणि हे चिन्ह यापैकी एक चिन्ह वापरायचं आहे. तर सुरुवातीला तुम्हाला एक महत्त्वाची माहिती मी या ठिकाणी सांगतो, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर बरोबर देता येईल. या ठिकाणी बघा, ही एक संख्या रेषा आहे. तर या संख्या रेषेवर तुम्हाला या ठिकाणी जो असतो हा मधला बिंदू असतो झिरो. इथून आपण इकडे गेलो तर या ठिकाणी अधिक एक, त्यानंतर अधिक दोन, त्यानंतर अधिक तीन आणि इकडे जर गेलो तर ऋण एक, ऋण दोन आणि ऋण तीन अशा संख्या असतात. तर एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो की या ठिकाणी जर आपण जसं जसं इकडं जाऊ तसं तसं संख्या लहान होत जातात. म्हणजे तीनपेक्षा दोन लहान, दोनपेक्षा एक लहान, एकपेक्षा शून्य लहान, शून्यपेक्षा वजा एक लहान, वजा एकपेक्षा वजा दोन लहान, वजा दोनपेक्षा वजा तीन लहान. जशी जशी संख्या इकडे मोठी होत जाईल ती लहान लहान असते. समजा वजा आपण दोनशे दहा घेतलं तर हे तीनपेक्षा खूप लहान आहे, तीन हे याच्यापेक्षा मोठं आहे. इकडे इकडे जर गेलो आपण तर इथून इकडे जाताना म्हणजे शून्यापासून इकडे जाताना किंवा इथून इकडे जाताना संख्या मोठ्या होत जातात. तीनपेक्षा वजा दोन मोठा आहे, वजा दोनपेक्षा वजा एक मोठा आहे, याच्यापेक्षा शून्य मोठा आहे, शून्यपेक्षा अधिक एक मोठा आहे, याच्यापेक्षा दोन मोठा आहे, याच्यापेक्षा तीन मोठा आहे, याच्यापेक्षा चार मोठा आहे. जर आपण इकडे चारशे म्हटलं तर चारशे खूप मोठा आहे. म्हणजे इकडे जाताना संख्या मोठ्या होतात आणि इकडे जाताना संख्या लहान होतात, हे तुम्ही लक्षात घ्यायला हवं. आता आपण सराव संच सोडवूयात. बघा, या ठिकाणी उत्तरं लिहूयात आपण. पहिल्यामध्ये पाच किंवा चार, तर वजा संख्या लहान असतात धनपेक्षा, म्हणून या ठिकाणी चुकीचं चिन्ह आपण दिलेलं आहे. या ठिकाणी पाच हा मोठा होईल, चार हा लहान असेल. दोन नंबरचं गणित दहा आणि आठ, याच्यामध्ये सुद्धा आठ हा मोठा आहे आणि दहा छोटा आहे, दोघंही सारखे आहेत. या ठिकाणी प्लस नऊ प्लस नऊ किंवा धन नऊ धन नऊ म्हणून बरोबर चिन्ह. या ठिकाणी जर बघितलं तर हा वजा सहा छोटा असेल आणि ही संख्या मोठी असेल. त्यानंतर सात आणि चारमध्ये सात मोठा आहे, तीन आणि शून्यमध्ये तीन मोठा आहे. याच्यामध्ये हा सात मोठा आहे, हा वजा सात छोटा आहे. बारा आणि पाचमध्ये पाच मोठा आहे. वजा दोन आणि वजा आठमध्ये जसं तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलं की वजामध्ये छोटी संख्या जी असते ही मोठी असते आणि मोठी संख्या ही असते ही छोटी असते. तसं या ठिकाणी बघा आता, जसं की दोन आणि आठ, तर यामध्ये दोन ही संख्या मोठी आहे आणि आठ ही संख्या छोटी आहे. याच्यामध्ये सुद्धा एक मोठा आणि दोन लहान आहे. याच्यामध्ये सहा मोठा आहे आणि याच्यामध्ये दोघंसुद्धा सारखे आहेत. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण सराव संच या ठिकाणी समजून घेतलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.